ओंकारं बिंदुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. आदरणीय व्यासपीठ, आदरणीय रेवती बोध व उपस्थित सर्वांना माझा जय जिनेंद्र. मी सौ सोनाली अमोल फडे, पंढरपूर. माझा आजचा विषय आहे आंधळ्या प्रेमाची डोळस कहाणी. प्रेम करणं सोपं नसतं, प्रेम करणं सोपं नसतं. चित्रपटात पाहिलं म्हणून करायचं नसतं, पुस्तकात वाचलं म्हणून करायचं नसतं, तर कुणी सांगितलं म्हणून करायचं नसतं, कारण प्रेम करणं सोपं नसतं. नेमकी शाळा कॉलेजात असंच घडतं. एकमेकांना पाहिलं की मन प्रेमात पडतं. अभ्यासाच्या पुस्तकात मग त्याचंच रूप दिसतं. शिकायच्या वेळेत भलतंच घडतं, शिकायच्या वेळेत भलतंच घडतं. करिअरचा सत्यानाश आणि आयुष्याचं वाटोळं होतं. मग साहजिकच आईवडिलांच्या इच्छांवरही पाणी पडतं. आनंद कमी, आनंद कमी आणि दुःख जास्त भोगावं लागतं, कारण प्रेम करणं सोपं नसतं, प्रेम करणं सोपं नसतं. नेमकी असंच गीताच्याही आयुष्यात घडलं. गीता व तिची बहीण दोन्ही लहानपणापासून अगदी लाडात वाढलेल्या. सुसंस्कृत घराणं, वडील धार्मिक संस्थेचे ट्रस्टी, आईही समाजसेविका असते. गीता बघता बघता मोठी होते. दहावीत चांगल्या मार्काने उत्तीर्ण होते. आता पुढील शिक्षणासाठी गीताला शहरात जायचे असते. पहिल्यांदाच मुलीला बाहेर ठेवताना आईवडिलांना चिंता वाटते. वडील तिला सर्व काही समजून सांगतात. बाहेरचे धोके काय असू शकतात, सहजच कोणावरही विश्वास ठेवायचा नाही, हे सर्व तिला समजून सांगतात. नका काळजी करू बाबा, मी राहील व्यवस्थित, असे आश्वासन देऊन आता गीता शहरात चांगलीच रुळते. तेथेही दोन वर्ष ती चांगल्या मार्काने उत्तीर्ण होते. बघता बघता खूप नवीन मित्रमैत्रिणी तिला जमा होतात. त्यातच अर्जुन नावाच्या सिनियर मुलाशी तिची चांगलीच ओळख होते. अर्जुनही तिच्या स्वभावाचा अंदाज घेतो व गीतासारखाच तोही कसा उच्च घराण्यातील आहे व पूर्ण शाकाहारी आहे हे तो तिला जास्तीत जास्त आपल्या कृतीतून पटवून देत असे. गीताला गायनाची खूप आवड होते. त्यावेळेस तो तिचाही अंदाज घेतो व पुढे मुंबईला जाऊन तिला गायक होण्याचे स्वप्न दाखवू लागतो. तरुण मन ते साहजिकच अर्जुनकडे जास्तच आकर्षित होतं. बघता बघता अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. घरी सुट्टीला गेल्यानंतरही गीता बेचैन राहू लागते. आईला याविषयी शंका वाटते. आईने विचारले असता, काही नाही ग, थोडं अभ्यासाचं टेन्शन आहे म्हणून गीता टाळते. परंतु गीता वडिलांची लाडकी होते. ते तिचा स्वभाव चांगलाच ओळखत होते. त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. जेव्हा सुट्टीनंतर गीता पुन्हा कॉलेजला जाते त्यावेळेस वडील बाहेरून गीतावर लक्ष ठेवतात. त्यावेळेस त्यांना लक्षात येते की गीता अर्जुनच्या नादी लागलेली आहे. शिवाय अर्जुन हे त्याचे मूळ नाव नाही.
ते घरी गीताला बोलवतात, समजून सांगतात, जे दिसतं तसं नसतं, जे समोर दिसतं त्याच्यावर विश्वास ठेवू नको, हे खूप तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. पण प्रेमात आंधळ झालेलं मन हे मानायलाच तयार नव्हतं. आता गीताचं पुढील शिक्षण बंद झालं. गीता घरीच राहू लागली. परंतु काही दिवसानंतर सगळ्यांची नजर चुकवून गीता अर्जुनबरोबर पळून जाते व लग्न करते. कॉलेजच्या शेजारीच एका रूममध्ये ती आता त्याच्याबरोबर राहू लागते. <clears throat> इकडे वडिलांना हा धक्का सहन होत नाही. नव्याचे नऊ दिवस बघता बघता निघून जातात. एक दोन महिन्यातच गीताला अर्जुनविषयी शंका वाटू लागते. त्याची ती रूड लँग्वेज, त्याला सतत येणारे फोन यामुळे तिचं मन घाबरल्यासारखं होतं. ती सतत त्याला त्याच्या घरच्यांकडे घेऊन चल म्हणून हट्ट करत असे. एकदा तो मुंबईला त्याच्या घरी घेऊन जातो. एका गलिच्छ वस्तीत दोन रूम म्हणजे त्याचे घर असते. त्यातील एका रूममध्ये त्याची आजारी आई झोपलेली असते. तेथे गेल्यानंतर हा अर्जुन नसून इरफान शेख नावाचा मुलगा आहे हे गीताला समजते आणि गीताच्या पायाखालची जमीनच सरकते. आपली पूर्ण फसवणूक झालेली आहे हे तिच्या लक्षात येते. आता वडिलांचे सारखे वाक्य कानात ऐकू येऊ लागते की दिसतं तसं नसतं मुली, हे ऐक. पण आता काय, रडते, पटकन फोन उचलते व घरी फोन लावते. खूप वेळ रिंग वाजते, फोन उचलला जात नाही. शेवटी धाकटी बहीण फोन उचलते. फोन उचलते तसं खूप रडायला लागते आणि म्हणते, ताई का वागलीस ग असं, संपलं का सगळं? <clears throat> गीताला काहीच समजत नाही. ती तिला शांत करते व कारण विचारते. त्यावेळेस धाकटी बहीण सांगते की ताई तू निघून गेलीस आणि हा धक्का वडिलांना सहन झाला नाही, त्यांना अटॅक आला आणि आपल्याला कायमचे सोडून वडील निघून गेले. आई तर यातून बाहेरच येऊ शकली नाही. जेव्हापासून बाबा गेले तेव्हापासून ती एक शब्द पण बोलली नाही. ती मानसिक त्रासाने अस्वस्थ झालेली आहे. मी एकटी पडले ग ताई, काय करू सांग ना. आता तर गीतावर आभाळच कोसळले. काय करायचे, कोणाला काय सांगायचे, खूप रडते. अर्जुनकडे ती माहेरी जाण्यासाठी परमिशन मागते, परंतु आता त्या चार भिंतीच्या बाहेर जाण्याची तिला परवानगी नव्हती. आता नरक यातना रोज ती सहन करत असते. हे नको झालं म्हणून जीव देण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुन तसंही करू देत नाही. एकेकाळी ज्या नॉनव्हेजच्या वासाने गीताला उचमळायचे, आज त्याच नॉनव्हेजच्या एक एक डिश बनवून ती अर्जुनला देऊ लागली. रोज आपण केलेल्या चुकीवर पश्चाताप करत होते, रडत होते, परंतु आता त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग नव्हता. शेवटी गीताच्या तोंडावर एकच गीत उरते, लग के गले से अपने बाबुल के मैं न रोई, डोली उठी यू मेरी अरती उठी हो कोई, ना किसी का साथ है ना किसी का संग है, मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है. हो, गीताच्या आंधळ्या प्रेमाचा शेवट असा होतो. ही एकट्या गीताची कहाणी नसून तिच्यासारख्या हजारो मुलींची आहे की ज्यांची प्रेमामध्ये फसवणूक झालेली असते. अहो, मुलगी म्हणजे वडिलांच्या काळजाचा तुकडा असते. ज्यावेळी लग्न मंडपात फेटा घालून वडील मानाने मिरवत असतात ना, त्यावेळी कंठ दाटून येत असतो. पण खूप मोठ्या अभिमानाने ते कन्यादान करतात आणि कन्यादान करून स्वतःला ते कृतकृत्य मानतात. नका हो लग लग्नाच्या नावाखाली पळून जाऊन विवाह करून त्यांच्याकडून हा हक्क हिरावून घेऊ. आम्हाला आमचं कळतं की आम्हाला आमचा जोडीदार निवडण्याचा अधिकार नाही का? यावर तरुण पिढी असे उत्तर देते. हो, आहे तुमचा निर्णय घेण्याचा अधिकार तुम्हाला, परंतु लग्न म्हणजे काही भातुकलीचा खेळ नव्हे. साधा मोबाईल घेताना तुम्ही चार दुकानात चौकशी करता, मग लग्नाच्या बाबतीत, जोडीदार निवडण्याच्या बाबतीत एवढी घाई कशाला? अहो, आज आपली धर्मावर एवढी दृढ श्रद्धा नाहीये, सहनन पण तेवढं नाहीये. आई वडील तुमचे काही दुश्मन नसतात, तुमच्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे त्यांनी पाहिलेले असतात, म्हणूनच ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करत असतात. याला तुम्ही बंधने समजू नका. पूर्वीची गोष्ट वेगळी होते. चेलनेचीही प्रेमामध्ये फसवणूक झालेली असते, परंतु तिचा धर्मावर अढळ श्रद्धा असते. त्या बलावर ती स्वतः जैन धर्मामध्ये टिकून राहते व श्रेणिक राजालाही जैन धर्म स्वीकारायला भाग पाडते. तो जैन धर्म स्वीकारतो व सम्यक दृष्टी बनतो. परंतु परिस्थिती आता वेगळी आहे. म्हणून तर अम्मा नेहमी म्हणतात की तुम्ही मुलांवर अगदी पाळण्यात असल्यापासून संस्कार करा की लग्न करेल तर जैन मुला मुलीशीच. मुलांवर धर्माचे संस्कार एवढे पक्के करा की स्वप्नात देखील ते परजातीय विवाह करण्याचा विचार करणार नाहीत. एकतर्फी प्रेमातून घडणारे प्रसंग तर विचारायलाच नको. मुलीने नकार दिला म्हणून कित्येक वेळा तरुण तिला मारून टाकण्याचा प्रयत्न करतात, तिच्या चेहऱ्यावर ॲसिड टाकतात, अगदी जीवे मारण्यापर्यंत त्यांची मजल जाते. कशामुळे घडतं हो हे सगळं? मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता और तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा, अशी पिक्चर बघून यांची तयार झालेली विकृत मनस्थिती. अहो, प्रेमाचे दुसरे नाव त्याग आहे असे संदेश देणारे सुद्धा पिक्चर असतातच की, मग नेहमी उलटाच अर्थ का ग्रहण करायचा? हा सगळा दुष्परिणाम म्हणजे मोबाईलच्या अतिरेक वापराचा परिणाम दिसतो. वाढत्या वयात मुले मोबाईलमध्ये काय पाहतायत काय नाही, त्यांचे फ्रेंड सर्कल कोणते आहे याकडे पालकांनी विशेष लक्ष द्यायला हवे. वाढत्या वयात त्यांच्याशी पालक न बनता मित्रमैत्रीण म्हणून संवाद साधायला हवा. त्यांना फक्त योग्य सुखसोयी दिल्या म्हणजेच ते सुखी होत नसतात, तर त्यांना योग्य वेळ आणि योग्य संस्कार देणं हे प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे.
कारण की मुलांमध्ये होणारे बदल, त्यांच्यात होणारे हार्मोनल चेंजेस आणि शिवाय बाहेरचं वातावरण यामुळे मुले संभ्रमात पडतात. त्यावेळी पालकांनी त्यांना समजून सांगायला हवे की काय बरोबर आहे, काय चुकीचे आहे, त्यांनी केलेल्या एका चुकीचा परिणाम त्यांना व त्यांच्या घराण्याला कसा भोगावा लागेल याची कल्पना त्यांना द्यायला हवी. आणि मुलांनीही हे समजून घ्यायला हवे. त्यांनी याला बंधने मानायला नकोत. नाही, आता जमाना बदललाय, आम्ही हे मानत नाही, जातभेद काही नसतं असं समजून एखादा उच्च घराण्यातील मुलगा परजातीय घरा घरातील मुलगी लग्न करून घरी घेऊन येतो. आता आईवडिलांचे जीवन मुश्किल होऊन जाते. प्रत्येक धार्मिक कार्यात पुढे असणारे आईवडील आज खाली मान घालून मंदिरात जाऊ लागतात. बघा, स्वतःला फार धार्मिक समजत होते, मुलाने काय दिवा पाजळला असं धर्माला दूषण दिलं जातं. मेल्याहून मेल्यासारखं जीवन ते जगायला लागतात. काय चूक आहे हो त्यांच्या संस्काराची? अरे, वेळ जायच्या अगोदरच सांभाळा. एकदा वेळ निघून गेली की ती पश्चाताप करून काहीही फायदा नसतो. म्हणूनच ज्या कारणाने आईवडिलांची मान खाली जाईल असे कोणतेही कृत्य मुलांनी करायला नको आहे. आपण पाहतो कित्येक वेळा प्रेम निराशेतून मुले आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतात. का हो, जीव एवढा स्वस्त आहे का? आ, एकदा स्वतःवर प्रेम तर करून बघा, जीवन फार सुंदर आहे. नाही मिळाली एखादी गोष्ट म्हणून स्वतःला संपवू नका. मिळालेल्या जीवनाचा फायदा देशासाठी, धर्मासाठी, समाजासाठी करायला बघा. एकदा विचार तर करून बघा की हा मनुष्य जन्म पुन्हा नाही. मला आठवतंय, मी बारावीत असताना मराठीच्या पाठ्यपुस्तकात प्रेमाचा गुलकंद नावाची एक कविता होती. त्यातील एक तरुण एका मुलीवर प्रेम करू लागला. रोज तिला प्रेमाचे प्रतीक म्हणून एक गुलाब आणून देत असे. तीही काही न बोलता ते गुलाब स्वीकारत असे. असे त्याचा नित्याचा क्रम चालू होतो. तो रोज बाजारातून, बागेतून जेथून मिळेल तिला गुलाब आणून देत असे. असे एक दोन महिने नाही तर सलग सात महिने तो तिला गुलाब आणून देतो आणि तीही ते स्वीकारते. शेवटी त्याच्या संयमाचा बांधा सुटतो व तो विचारतो, सखे, काय मत आहे तुझे माझ्याविषयी? मी सात महिने तुला गुलाब आणून दिले, काय केले ग तू याचे? त्यावेळेस ती आत जाते व एक बरणी घेऊन येते आणि त्याच्या हातात देते आणि म्हणते, हे पहा, तू दिलेल्या गुलाब पुष्पाची एकही पाकळी मी वाया जाऊ दिली नाही. याचे मवाळ सुंदर गुलकंद तयार केले आहे, हे घे. दिवसाच त्याच्या डोळ्यासमोर तारे चमकू लागतात, परंतु कसा बसा स्वतःला सावरतो आणि घरी येतो. यावर शेवटी कवी म्हणतात यावर शेवटी कवी म्हणतात प्रेमापायी भरला बोले भुर्दंड न थोडा, प्रेम लाभनच गुलकंद तरी कशास हा दौडा. याच औषधावरी पुढे तो कसा बसा जगला, नाही तर हृदय थांबुनी असता तो खपला. तोंड आंबले असेल ज्यांचे प्रेम निराशेने, प्रेमाचा गुलकंद तयाने चाटुनी हा बघणे, प्रेमाचा गुलकंद तयाने चाटुनी हा बघणे.
होय, परिस्थिती कशीही असू दे, त्यातून एक योग्य मार्ग या तरुणाप्रमाणे काढलाच पाहिजे. कारण स्वतः संपणे किंवा पुढच्याचा घात करणे हा प्रेमाचा संदेश कधीच असत नाही. मध्यंतरी केरला स्टोरी नावाचा पिक्चर आला होता. त्यामध्ये अतिरेकी संघटना लव जिहादच्या नावाखाली मुलींची फसवणूक करताना दाखवले. त्या संघटना मुलींवर त्यांच्या धर्माचं एवढं बंबार्डिंग करत होते की हा हाच धर्म आहे आणि याच प्रकारे जर आपण वागलो तर आपल्याला जन्नत मिळते, याचे त्यांनी इतके त्यांच्यावर धर्मसंस्कार दृढ केले होते की त्यांचे पूर्ण ब्रेन वॉश होऊन जातात आणि ते स्वतःचा पास्ट विसरून आपणही असेच कट्टरपंथी आहोत असं स्वतःला समजायला लागतात. आणि त्यामुळे पुढचा व्यक्ती जसं सांगल त्या पद्धतीने त्या मुली वागत होत्या. अगदी हिंसाचार करायला देखील त्या कमी करत नव्हत्या. कशामुळे घडलं हो हे सगळं? भले ते चुकीची गोष्ट सांगत होते, परंतु वारंवार चुकीच्या गोष्टीचं बंबार्डिंग केल्यामुळं त्या स्वतःला तसं समजू लागतात. मग आपणही असंच जर केलं तर, आपण वारंवार मुलांवर जर धर्माचे संस्कार केले आणि त्यांना हे पटवून दिलं की बाबा कोणताही हिंसाचार न करता, वाईट मार्गाचं अवलंबन न घेता जर तू धर्माचं अवलंबन केलं तर जन्नतच काय, जन्नतपेक्षाही जास्त ज्यामध्ये सुख आहे, निराकुल सुख आहे, असं मोक्ष सुख तुम्हाला धर्माच्या आश्रयाने मिळू शकते. आणि हे का जर मुलांना पटलं तर मला वाटतं परिस्थिती बदलायला नक्कीच वेळ लागणार नाही. आणि वेळ हातातून निघून जाण्याच्या अगोदर तरुण पिढी नक्कीच यातून योग्य मार्ग काढेल. समंतभद्र महाराजांच्या कॅलेंडरवर तेरा तारखेचा सुविचार हेच सांगतो, मुलांना बाह्य जड वैभव धन करून ठेवण्यास करून श्रीमंत करण्यापेक्षा त्यांना योग्य संस्कार सुसंस्कृत करणे व सम्यक दृष्टी बनवणे हेच खरे त्यांना श्रीमंत करणे आहे. कारण या मार्गे त्यांचे इहलोक आणि परलोक नक्कीच कल्याण होणार आहे. त्यामुळे मुलांना संस्कार करणे हे आपले कर्तव्य आहे आणि मुलांनी आणि पालकांनी मिळून या गोष्टीचा विचार केला तर नक्कीच या परिस्थितीतून योग्य मार्ग निघू शकेल. जय जिनेंद्र.